नमस्कार, सगळ्यांसाठी विषय घेऊन आलेली आहे डार्क सर्कल्स. डार्क सर्कल्स का होतात, डार्क सर्कल्स कसे जातात, डार्क सर्कलवर प्रोडक्ट काय आहे हे आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम डार्क सर्कल्स हे अति जास्त रडण्यामुळे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की न झोपल्यामुळे डार्क सर्कल्स होत असतात. न झोपणारे डार्क सर्कल्स जे असतात ते तेवढ्यापुरती असतात, म्हणजे जर तुम्ही कमी झोप घेतली तर 2 ते 3 दिवस तुमच्या खाली डोळ्याखाली डार्क सर्कल्स होणार आहे आणि नंतरून ते झोप पूर्ण झाल्यावर लगेच चाललेही जाणार आहे. परंतु जर का तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमी असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये B12ची कमी असेल किंवा तुम्ही खूप जास्त रडत असाल तर हे डार्क सर्कल्स वर्षोनवर्ष तुमच्या डोळ्यांखाली जागा करून बसतात. तर नक्की ह्या डार्क सर्कल्सला नेमकं काय काय करायचं, सर्वप्रथम मी घरगुती उपाय सांगेल आणि मग प्रोडक्ट सांगेल. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या डोळ्याखाली जर डार्क सर्कल्स असतील तर एक ओला रुमाल घ्यायचा आहे आणि तो तुमच्या चेहऱ्यावर थंडगार पाण्यामध्ये भिजवलेला एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, तो तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिटं तसंच राहू द्यायचा आहे आणि तो रुमाल काढायचा आहे. यामुळे तुमच्या शरीरामधला जेवढा केवढा पण उष्णता आणि थकवा असेल तो निघेल आणि डोळ्यांच्या खालची पण जी उष्णता असेल आणि जो थकवा असेल तो निघणार आहे. आपण याला फेस शीट पण नाव देतो. बरेच जण विकत मार्केटमधून फेस शीट आणतात. फेस शीट न आणता तुम्ही थंड पाण्यामध्ये जर का रुमाल टाकला आणि तो रुमाल पण डोळ्यावर ठेवला, पूर्ण चेहऱ्यावर ठेवला तरी ते फेस शीटसारखंच काम करते. तर तुम्ही फेस शीटसारखाच रुमाल वापरू शकतात. दुसरी डार्क सर्कल्सवरचा घरगुती उपाय जर का आपण बघायला गेला तर तो आहे बर्फ फिरवणं. तुमच्या डोळ्यांखाली बर्फ फिरवा. बर्फ फिरवल्यामुळे तुमचे डार्क सर्कल्स जे आहेत ते कमी होतात. मेडिकलमध्ये काही प्रोडक्ट्स मिळतात, काही क्रीम मिळतात, जसं एक themoms.comची मॅग्नेटिकवाला बॉल असलेली एक क्रीम आहे. त्याला समोरून एक मॅग्नेटिकचा बॉल आहे आणि तुम्ही जर का ती क्रीम डोळ्याखालून फिरवली तर ते मॅग्नेटिक म्हणजे ते लोचुंबक तुमच्या डोळ्यांना पण लागतं आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमचे डार्क सर्कल्स कमी होत आहेत. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की themoms.com ह्या क्रीममध्ये बरेचसे असे कंटेंट आहे जे कंटेंट तुम्हाला डार्क सर्कल्स कमी करायला मदत करतात. आयब्लिस नावाची एक क्रीम मिळते, तीसुद्धा तुमच्या डोळ्यांना डार्क सर्कल्ससाठी खूप चांगली आहे. याचबरोबर तुम्ही जर का फार्मसी क्रीम वापरल्या तर फार्मसी क्रीममध्ये तुम्ही बघा, तुम्ही मेडिकलमध्ये गेल्यावर जर का त्या मेडिकलमध्ये सांगितलं की मला डार्क सर्कल्सवरच्या क्रीम द्या तर तुम्हाला मेडिकलमध्ये जास्त ऑप्शन्स मिळतील. तुम्ही जेलमध्ये किंवा क्रीममध्ये सुद्धा डार्क सर्कल्सवाल्या क्रीम ज्या आहेत तर त्या क्रीम विकत घेऊ शकतात. बट themoms.comची जी आहे, आयब्लिसची आहे, परत अजून विश केअरची आहे जी तुम्हाला चांगला रिझल्ट देत असते. याच्यातल्या कोणत्याही क्रीमचा फोटो लागला तर मला मेसेज करा, थोडा लेट उत्तर येणार आहे पण तुम्हाला रिप्लाय नक्की येणार आहे. डार्क सर्कल्स तुम्हाला घालवायचे असतील तर सर्वात प्रथम तुमचा आहार चांगला ठेवा. रात्री झोपताना 1 कप दूध पीत चला, ज्याच्यामुळे तुमच्या डोळ्याखालचे डार्क सर्कल्स जे आहेत ते लवकरात लवकर कमी होतील. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि मी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी घेऊन आलेली आहे बेसिक शेअर मार्केट कोर्स. 21 दिवसांचा हा कोर्स असणार आहे, ज्यात अगदी शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत तुम्हाला शिकवलं जाणार आहे.
दैनंदिन मराठी भाषेत आणि मोबाईलवरच तुम्हाला शिकवलं जाणार आहे. याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही लॅपटॉपची किंवा कम्प्युटरची गरज नाही असणार आहे. हे क्लासेस मंगळवारपासून चालू होत आहे. ॲडमिशनसाठी मला तुम्ही कॉल किंवा मॅसेज करा. मी व्हॉट्सॲप मॅसेजवर जास्त ॲक्टिव्ह असते, तर तुम्ही मला व्हॉट्सॲपला नक्की मॅसेज करा. Thank you.